नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजची आपली recipe थोडीशी वेगळी आहे. ज्या दिवशी भाजीला काय नसेल त्या दिवशी तुम्ही ही recipe नक्की ट्राय करू शकता. ही बघा उडदाची डाळ आहे काळी. तर आता हिला काय करायचं, आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि शिजवून घ्यायची कुकरमध्ये. आता ही शिजवलेली मी तुम्हाला दाखवते. कुकरमध्ये साधारण तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. याला आमच्याकडे घुटं असं म्हटलं जातं. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यासाठी बघा साहित्य घेतलं आहे मी. कोथिंबीर आहे, जिरं आहे, मिरच्या आहेत आणि खोबरं आहे. ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं कोणतंही घेऊ शकता. याचं प्रमाण कमीच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. जास्त घेतलं तर भाजीची चव वेगळीच लागते किंवा बिघडते. याच्यासाठी कमी प्रमाणातच मसाला केला जातो या भाजीसाठी. आता हे वाटून घ्यायचं, चांगलं एकदम पेस्ट बनवायची, एकदम बारीक जाडसर अजिबात ठेवायचं नाही. तुम्ही खलबत्त्यात पण कुटू शकता. आता बघू शकता हे एवढं वाटलेलं आहे. याच्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी टाकलं आणि हे पुन्हा एकदा वाटून घेतलं. आता इथं गॅसवरती कढई ठेवून घेतली, त्याच्यामध्ये मी थोडासा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये हे वाटण टाकून घ्यायचं आहे. आता हे चांगलं भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता हे वाटण कसं कच्चं आहे ना, त्याच्यामुळे थोडासा टाईम लागेल. हे व्यवस्थित असं भाजायचं. याच्यामध्ये आपल्याला आता कुठलेच मसाले वगैरे टाकायचे नाही आहेत. याच्यामध्ये आता आपल्याला फक्त हळद टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे.
मीठ टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित असं सगळ्यात
सगळ्यात आधी परतून घ्यायचं, कारण हा मसाला थोडासा कच्चा आहे. आणि हे आमच्याकडे ना गावाला केलं जातं, इकडे शहरातसुद्धा केलं केलं जातं. कसं पावसाळ्यामध्ये आपल्याकडे भाजीला काहीच अवेलेबल नसतं, तेव्हा आपण शहरामध्ये तरी हे करतोच करतो. पण गावाकडे कसं माणसं पावसाळ्यामध्ये शेतात भिजून येतात आणि थंडावासुद्धा असतो. तर त्याच्यासाठी उडदाची डाळ ही गरम असते. शरीरामध्ये गरमी निर्माण होण्यासाठी किंवा उबदारपणा येण्यासाठी ही उडदाची डाळ खाल्ली जाते, तर असं म्हणतात. तुमच्याकडे काय कारण आहे का नक्की कमेंट करून सांगा. आता हे बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे, मिक्सरचं भांडं विसळून घेतलं आणि ते पाणी याच्यात ओतून घेतलेलं आहे. आता मिक्स करायचं आणि याच्यामध्ये आपल्याला उडदाची डाळ टाकून घ्यायची आणि पाण्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. लक्षात ठेवायचं याच्यामध्ये वाटण जास्त टाकायचं नाही, नाहीतर चव बिघडते. आता बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे ही. हे उडदाची डाळ ज्वारीच्या भाकरीसोबत मस्त लागते, भन्नाट अशी ही recipe आहे. कधी जर तुम्ही खाल्ली नसेल किंवा कधी ट्राय केली नसेल तर नक्की एकदा तरी ही ट्राय करा recipe. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.